आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
टेलर्स वेल्फेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य अंतर्गत पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा गणेश हॉल, गावभाग, सांगली येथे संपन्न झाली. सभेची सुरुवात टेलरांचे आराध्य दैवत शिलाई मशीनचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाची प्रस्तावना व स्वागत माननीय श्री दादा टिकारे यांनी केले. पाचवी वार्षिक सभेचे विश्लेषण, पूर्ण माहिती राज्याचे सचिव माननीय श्री शशिकांत कोपर्डे साहेब यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती सांगली शहर अध्यक्ष काँग्रेस कमिटीचे माननीय पृथ्वीराज बाबा पाटील साहेब, तसेच माननीय जयश्री मदनभाऊ पाटील यांची कन्या माननीय सोनिया पाटील, तसेच नगरसेवक सांगली महापालिकाचे माननीय सौ रोहिणी पाटील यांची उपस्थिती प्रमुख होती. वरील प्रमुखांनी टेलर्स व्यवसाय कार्यासाठी व आगामी येणारा एक्स्पो सोहळा होण्यासाठी जी काय मदत लागेल ते आम्ही सहकार्य करू. सांगली शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तसेच सोनिया पाटील, नगरसेविका रोहिणी पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. वरील सर्व मान्यवरांचे टेलर्स वेल्फेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्यातर्फे सर्वांचा सत्कार करण्यात आला. तसेच टेलर्स वेल्फेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय श्री बसवराजजी पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. एक्स्पोमध्ये होणाऱ्या फॅशन शो सोहळ्याचे नियोजन माहिती आढावा ज्येष्ठ टेलर्स पुण्याचे अध्यक्ष माननीय श्री गोंदकर साहेब यांनी फॅशन शोबद्दल मनोगत व्यक्त केले. टेलर्स वेल्फेअर स्टेशन महाराष्ट्र राज्याच्या संचालिका वैशालीताई खटके यांनी महिलांसाठी सेमिनार, वर्कशॉप, एक्स्पो मार्गदर्शन केले. या सभेसाठी महाराष्ट्रातून सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे जिल्ह्यातील अनेक भागातून सभेसाठी जवळपास 300हून अधिक बंधू भगिनी, सभासद, पदाधिकारी मंडळी या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित होते. माननीय श्री सुनील कापसे, भुदरगड तालुका अध्यक्ष, श्री रवींद्र गोंदकर, पुणे, दत्ताभाऊ शेटे, सांगोला, युनुसभाई नायकवडे, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष, राजाराम कांबळे, राधानगरी तालुका अध्यक्ष, जयप्रकाश होनमोरे, मिरज तालुका माजी अध्यक्ष, श्री बाबासाहेब वाघमारे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष, सौ वैशाली खटके, राज्य महिला संचालिका, शिवाजी साबळे, गारगोटी, शहाबाजबाई झारी, सांगली अध्यक्ष, बाळासाहेब भोसले, कागल तालुका अध्यक्ष यांच्या उपस्थितीत वार्षिक सभा संपन्न झाली. तसेच नुकतेच मिरज तालुका टेलर्स वेल्फेअर असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय श्री नरेंद्र रामचंद्र रामभरे यांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन टेलर्स वेल्फेअर असोसिएशन मिरज तालुक्याचे सचिव माननीय श्री प्रताप होनमोरे यांनी केले. याप्रसंगी अध्यक्ष माननीय बसवराज पाटील, उपाध्यक्ष माननीय कबीर गवंडी, कार्याध्यक्ष माननीय प्रवीण होनमोरे, सचिव माननीय शशिकांत कोपर्डे, खजिनदार माननीय गोरक्ष वनमाने यांच्यासह बहुसंख्य टेलर बांधव व इतर मान्यवर उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.